सणासुदीच्या दिवसांमध्ये जर आपण मिठाई घरी केली तर काही गंमत येते ना, कारण ती मिठाई आपण मस्त घरी बनवलेली असते आणि अगदी स्वच्छ पद्धतीने. हॉटेलमधले मिठाई कशी भेसळयुक्त असते, त्याच्यात भेसळयुक्त पदार्थ वापरलेले असतात, त्याच्यामुळे आजकाल मिठाई खाताना थोडीशी भीती वाटते. तर आता ही मिठाई कशी करायची मी ते तुम्हाला दाखवते. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये एक टीस्पून तूप घातलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे पाव किलो पनीर घेतलेलं आहे, पनीर किसून घेतलेलं आहे आणि पनीर हे मी घरी तयार केलेलं आहे. पनीर घरी कसं करायचं त्याचाही माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता पनीर घातल्यानंतर दोन मिनटं आपण परतून घेतले आणि आता त्याच्यामध्ये आपण शंभर ग्रॅम मिल्क पावडर घातलेली आहे आणि ही पन्नास ग्रॅम मी जाडी साखर मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे आणि तिची पावडर करून ती याच्यामध्ये टाकलेली आहे. आता इथे मी पन्नास ग्रॅमच घातली आहे साखर, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. तर आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण थोडंसं सुरुवातीला असं ओलसर होतं, पा म्हणजे त्याला थोडं साखर विरघळल्यामुळे त्याला पाणी सुटतं, पण हे सतत हलवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटात हे मिश्रण छानपैकी कोरडं होतं. तर आता घरी बनवलेली मिठाई असेल तर ती खाण्याचा आनंद खूप वेगळा असतो, कारण ती घरी आपण स्वच्छ पद्धतीने अगदी कसली भेसळ नसते त्याच्यामध्ये, काही नाही, अगदी दहा मिनिटात ही मिठाई तयार होते. आता लवकरच रक्षाबंधन येत आहे, त्याच्यासाठी तुम्ही ही मिठाई नक्की करून बघा. आता हे मिश्रण थोडंसं आपलं ओलसर झालं होतं, ते आता एक एक दहा मिनटात हे छानपैकी कोरडं झालं आहे. आणि ही मिठाई करताना नॉनस्टिकची कढई वापरा, म्हणजे तुमचं मिश्रण वेस्ट जाणार नाही, कारण नॉनस्टिक कढईला मिश्रण अजिबात चिकटत नाही. आता हे कोरडं झालेलं मिश्रण मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता मिश्रण थंड झालेलं आहे. थंड मिश्रण झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण एक टीस्पून तूप घालायचं आहे आणि तूप घालूनसुद्धा हे छानपैकी मळून घ्यायचं आहे. आता मी हे छान असं मळून घेते. हे पहा, तूप त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेतले. आता हाताला थोडंसं पुन्हा तूप लावून घेते आणि मोतीचूरचे जे लाडू असतात ना त्याच्या आकारा एवढा मी याचा लाडू तयार करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे लाडूसुद्धा याचे तयार करू शकता. हे पहा, हे आता छानपैकी याचा मी गोल गोल असा लाडू तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची बर्फीसुद्धा करू शकता. एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे, त्याच्यात हे मिश्रण थापायचं आहे आणि त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. अशा पद्धतीने तुम्ही मिठाई म्हणजे बर्फीसुद्धा करू शकता. आता हा लाडू आपला तयार झाला आहे, तुम्ही या वाटीमध्ये ठेवलेला आहे. प्रसादासाठी जी वाटी वापरतात ना तीर्थप्रसाद देण्यासाठी ती वाटी आहे ही, त्याच्यामध्ये मी हे लाडू असे छानपैकी ठेवलेले आहेत, कारण मिठाईवाल्याच्या दुकानामध्ये हे असेच लाडू ठेवलेले असतात. अशाच पद्धतीने मिठाई त्याच्यामध्ये ठेवलेली असते. आता याच्यावरती मी मस्तपैकी ड्रायफ्रूट घालते. हे पहा, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे काजू, बदाम, पिस्ता जे काही असेल ते. माझ्याकडे पिस्ता होते तर मी ते छानपैकी बारीक कट करून घेतलेत आणि ते वरून असे छान घातलेत. आता हे वाटीमध्ये मी थोडंसं केसर भिजायला घातलं होतं दुधामध्ये, तर ते केसरसुद्धा आता मी याच्यावरती घालते. केसरमुळे दुधाला थोडासा असा पिवळा रंग आलेला आहे, तर ते याच्यावरती पिवळा रंगसुद्धा याच्यावरती येतो केसरमुळे. त्याच्यामुळे काय होतं, अगदी हॉटेलमध्ये दिसते ना, मिठाईवाल्याकडे जशी मिठाई असते तशी ही मिठाई दिसते आणि ती छानपैकी आपण वाटीमध्ये ठेवलेली आहे, त्यामुळे तर अगदी मिठाईवाल्याकडे मिळते तशा पद्धतीची ही मिठाई आपली दिसते. तुम्हाला जर ही मिठाईची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.